अनुभवातून जास्त शिकतो माणूस का? अनुभवातून जास्त शिकतो. दगड
नमस्कार मित्रांनो, मी पाटील पांडे Gramin borewellमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, एकदम मनापासून तुमचं मनापासून हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण कोपरगाव ते लाडजळगाव म्हणजे अहमदनगरपासून एक 100 किलोमीटर अजून अंतर वाढलं आहे. जवळ 225-250 किलोमीटर आपण पॉईंट देण्यासाठी आलेलो आहे. आणि इथं क्षेत्र जवळजवळ किती क्षेत्र आहे काका आपलं?
18 एकर.
18 एकर क्षेत्र आहे. 18 एकर क्षेत्रात नाही फिरलं, पण जवळ आपण किती 2-3 एकर क्षेत्र फिरलं असून विहिरीचा पॉईंट काढायचा आणि त्यांच्या 4-5 विहिरी आहे. थोडं पाणी कमी पडल्यामुळं क्षेत्र पण चांगलं आहे, पीक पण चांगलं आहे, आंब्याचे झाडं वगैरे छान जागा आहे. आणि थोडी पाण्याची कमतरता असल्यामुळे त्याला आता नवीन विहीर घ्यायची. पॉईंट पण छान भेटला, जवळजवळ 6 झरे निघाले आणि पॉईंट चांगल्या पद्धतीचा आहे. त्यांनी आपला ज्यावेळेस एक व्हिडिओ टाकला होता, मी व्हिडिओला किती दिवस झाले टाकून माझ्यामध्ये तो एक हां जो त्या व्हिडिओला 8-15 दिवस झाले असेल. 8 हा 15 दिवस झाले. 15 दिवसापूर्वी मी व्हिडिओ पाणी कसं चेक करता या विषयावर एक व्हिडिओ टाकला होता. काकांनी त्याच्यावर अभ्यास केला, त्यांनी स्वतः एक पॉईंट शोधला होता. फक्त पॉईंटचा प्रॉब्लेम एक झाला, त्यांनी जी तार धरायची जी पद्धत आहे ती थोडी चुकली होती आणि त्यांनी तो पॉईंट आपल्या हा इथं मी विहिरीचा पॉईंट दिलेला आहे. या ठिकाणी एक मिनिट तुम्हाला दाखवतो मी. या ठिकाणी विहिरीचा पॉईंट दिला आपण. या जे रॉड रवलेले जवळ 6 झरे इथं भेटले. चौकडं एक 10-12 फूट हिंडलं तरी आपल्याला चौकोन रॉड फिरतील आणि 40-45-50 फुटापर्यंत त्यांना विहीर करायची. त्याच्यानंतर त्यांचा जो मोठा दगड दिसतो आहे या ठिकाणी, त्यांचा पॉईंट तिथं निघाला होता. पण ॲक्च्युअल मग तिथं कुठंच झरे नाही, काहीच नाही. चेक केला मी व्यवस्थित तो. आपण हा पॉईंट इथं फायनल केलेला आहे मित्रांनो. आणि तुम्ही किती दिवस अभ्यास केला काका?
अभ्यास चांगला 15-3 वर झाले.
15-3 वार झाले. 15-3 वारामध्ये अभ्यास होत नाही. मी जवळ 2012मध्ये अभ्यास सुरू केला होता.
त्याच्यानंतर आता 2 वर्षापासून पॉईंट द्यायला लागलो, म्हणजे जवळ 10 वर्ष मी अभ्यास केला, त्याच्यानंतर मग पॉईंट द्यायला सुरुवात केली.
बरोबर आहे.
त्याला पण अभ्यास खूप गरजेचा असतो, त्याच्यामुळं.
हा.
ते आमचं अर्जंट होतं ना, आमचं बुधवार लगेच मशीन यायचं बघल्यात विहीर खांदायला.
हां, अच्छा अच्छा.
मग मला जेलत होतं जर मी एक ईरभर झटून ते पॉईंट काढला होता.
त्यांनी सगळं व्यवस्थित केलं, फक्त त्या गच झाकता नाही आलं.
हां, गज धरता नाही आलं.
तुम्ही कसे चळ धरून आले तसं यायचं होतं मला,
कुठं झालं?
हां हां
पण हे का मला तहान लागले म्हणून मी घराकडे चाललो आणि मला ते काडीला मी विचारलं, ती काडी मला तिथे घेऊन गेली होती.
हां.
हा, आज झालं तर.
<laughs>
आणि तिथे गेलो नेमकं चौफुला सापडला माझ्या रोडच्या प्रांत, मला धरण्यात चुकलं.
हां हां हां, वर धरता
ते बिंबी पशी जे धरायचं थोडीशी वर धरण्यात आल्यामुळे ते रोड फिरत गेले. आज झालं.
चालतं. मित्रांनो, एकदम सुंदर पद्धतीचा आहे ना इथं एक पॉईंट निघालेला काकांचा. तर जवळ म्हणजे आपण 3 एकर क्षेत्र फिरलो, जास्त फिरलो नाही. छानपैकी पॉईंट निघालो, 6,000 आहे त्याला. त्याच्यानंतर मला जवळ मोटरसायकलीवर आलेलो आहे मित्रांनो मी, मला यायला खूप उशीर झाला. आता जायला रात्री जवळ 8-9 वाजतील घरी. आणि येताना आधी एक मी यायला पिंपळगाव कूड म्हणून काहीतरी असं एक गाव आहे, तिकडे एक पॉईंट दिलता, एक आस्तगावाला दिलता, त्याच्यामुळे थोडा उशीर आला यायला. त्याच्यात तुम्ही ज्यावेळेस मी सांगितलेलं आहे की पॉईंट शोधायचे कसे, तर तुम्ही काय करा माहिती का, थोडा अभ्यास जास्त करा. तर काकांनी काय केलं, 8-15 दिवस अभ्यास केला, पॉईंट लगेच काढला. असं करू नका, जो वर्षभर 1.5 वर्ष अभ्यास करा आणि मग पॉईंट तुम्ही स्वतःचा शोधा. कारण काय होतं, पॉईंट तुम्हाला मी सोप्या पद्धतीने सांगतो कसा शोधायचा पॉईंट आहे ना. तुम्ही ज्यावेळेस जिथं विहीर असेल किंवा बोर ऑलरेडी झालेले आहे तिथं ज्याला पाणी, तुम्ही त्या ठिकाणी जा आणि तिथं जाऊन त्याचे झरे कसे हे चेक करा, त्याच्यावर प्रॅक्टिस करा. मग म्हणजे तुम्हाला लक्षात येईल का कशा प्रकारे झरे निघते आणि कशा पद्धतीनं ते लाईनी असतात. तर काळजी करून, खूप काळजी करून तुम्ही या गोष्टी म्हणजे करा मित्रांनो, कारण पाण्याची परिस्थिती खूप अवघड आहे. मी आता बघितलं डोंगर भाग लागला, त्यांच्या भागात तरी थोडी पाण्याची बरं आहे, पण अजून जरा थोडं एक 5-7 किलोमीटर जर इथून बाजूला सरकला ना तर पूर्ण ड्राय एरिया आहे, पूर्ण ड्राय एरिया. फक्त 5 किलोमीटर पाठीमागं जायचं आहे, पूर्ण ड्राय एरिया आहे. म्हणजे मी तुम्हाला तो व्हिडिओ पण काढलेला आहे, मी आता थोडा शूट केलेला आहे. तो कॅमेरा नाही माझ्या गाडीत राहिला, मी आता फोनमध्ये शूट करतो आहे, आवाज कसा येतो माहीत नाही मला. तर मित्रांनो मी आता पॉईंट फायनल करतो, पूजा करतो त्याची आणि लगेच आपला घराकडे मार्गस्थ होतो. मी दिसलो पण बोट काढा फक्त इथून. हां बस, ते खाली करते बोट.
पूजा करताना दिसली पाहिजे.
हां
हे गजापाशी ना.
हां, मी दिसलो बा, मी दिसलो का? हां बस बस.
हा, आता दिसले. हा.
त्याला पाणी लागलं का व्हिडिओ करून तुमच्या मोबाईलवर टाकतो.
हो 100%.
काही येडी येपराला काही येत नाही तरी पैसे छापी ते आणि शेतकऱ्याला माती घालते.
उपयोग नाही त्याला.
2-2, 3-3 लाख रुपये जातात ना शेतकरी वायाला.
मग
याचे 10-5 रुपये करतात जातं नाही बरं.
काय करते पैशासाठी द्या.
हा, त्याचे 10-5 रुपये करतात तिने असे कुठे करू नाही ना.
माझे योग चांगले का तुम्ही मला फोन लावला, तुम्ही ते नेमकं मोबाईल बघितला, आता तुमचा मेसेज पडला होता आज नगर साईड, मला जमला कार्यक्रम, आता फोन लावला याला घ्या बोलून.
हां इकडे बघू तू.
हा, सूर्य तिकडून.
हां, पूर्वेला. हां, बरोबर बरोबर.
हो. करा कट बाबा.
हां.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go.